Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, चुका या सर्वांकडूनच होत असतात. कोणी कधीच चुकलेला नाही असे कोणाबाबतीतही झालेले नसते. पण त्या चुकांमधून शिकायला जो शिकतो तो त्याच्या आयुष्यात पुन्हा त्या चुका होऊ देत नाही यासाठी तो पूर्ण प्रयत्न करतो. तोच त्याच्या आयुष्यात आनंद प्राप्त करत असतो, तोच त्याच्या आयुष्यात पुढे पुढे जात राहतो. आणि जी व्यक्ती त्याने केलेल्या चुका या पुन्हा पुन्हा करत राहते त्या व्यक्तीच्या जीवनात नेहमी अपमान आणि दुःखच त्या व्यक्तीला भोगावे लागत असते. अशी व्यक्ती नेहमी प्रत्येक कामात मागेच राहते आणि अपयशी ठरत असते. त्यामुळे बाळांनो, वेळीच तुमच्या चुकांकडे तुम्ही लक्ष द्या, त्या चुका तुम्ही सुधारा आणि पुन्हा त्या होणार नाहीत यासाठी प्रयत्न करा. बाळांनो, ज्यावेळेस तुमच्या जीवनात खूप काही वाईट असे घडत असते, सर्व काही संपलेले आहे, आता काहीच होऊ शकत नाही असे ज्यावेळेस तुम्हाला वाटू लागते तेव्हा तुम्ही समजून जावा की आता तुमच्या आयुष्यात खूप मोठे चांगले असे बदल घडण्याची वेळ ही आली आहे. त्यामुळे अशा परिस्थितींचा सामना जर तुम्ही करत असाल तर कधीच हार मानू नका, प्रयत्न करणे कधीच सोडू नका. जर प्रयत्न करताना तुम्ही पडलात तर पुन्हा उठा आणि पुन्हा नवीन जोमाने काम करायला सुरुवात करा. कधीच धीर सोडू नका, फक्त संयम ठेवा आणि तुमचे प्रयत्न, तुमचे कर्म तुम्ही प्रामाणिकपणे आणि नित्यनियमाने करत राहा. मग बघा तुमच्या जीवनाची कायापालट कशी होते ते. भिवू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे.
बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही खरे असता, सच्चे असता, तेव्हाच तुम्ही एकटे पडलेला असता. कारण कोणालाही खरे बोलणारे आवडत नसतात. लबाड, चहाड्या करणारे असे लोक सर्वांना आवडत असतात. पण तुम्ही तसे नाही, म्हणूनच तुम्हाला कोणीही त्यांच्यामध्ये सामावून घेत नाही. पण अशा वेळेस उदास न होता, दुःखी न होता स्वतःला भाग्यवान समजा की तुम्ही इकडच्या तिकडच्या चहाड्या करून तुमचे वाईट कर्म तुम्ही करत नाही. कोणाविषयीसुद्धा तुम्ही वाईट बोलत नाही ना कोणाविषयी वाईट विचार देखील करत नाही. आणि बाळा, तुम्ही असे निस्वार्थी चांगल्या स्वभावाचे आहात, म्हणूनच तर तुमच्या या आईची साथ नेहमी तुमच्यासोबत असते. तुमची कोणी साथ देवो अगर न देवो, पण तुमची ही आई तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि असेच नेहमी तुझे प्रयत्न तू चांगले करत राहा. नेहमी तुमचे कर्म तुम्ही चांगले करत राहा. कोणत्याही वाईट गोष्टीत कधीच सहभागी होऊ नका, त्याचा भाग बनू नका. कधीच वाईट बोलू नका, कोणाविषयीसुद्धा वाईट विचार करू नका. कोणाचे नुकसान होईल असे कधीच वागू नका. तुमचे कर्म नेहमी तुम्ही चांगले करत राहा, मग तुमचे देखील सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. ज्यावेळेस आमचा भक्त शांत राहून सर्व काही गप्प सहन करत असतो, त्यावेळेस लक्षात ठेवा की आमच्या भक्ताच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर स्वतः आम्ही देत असतो. आणि ज्यावेळेस आम्ही उत्तर द्यायला चालू करतो तेव्हा भल्या भल्यांची झोपच उडत असते. बाळांनो, तुमचा संघर्ष हा तुम्हाला खूप रडवतो, पण तुमचा तोच संघर्ष तुम्हाला घडवतो देखील. त्यामुळे संघर्षाच्या काळात कधीच खचून जाऊ नका. स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा आणि मुख्य म्हणजे संयम ठेवा. सर्व काही चांगलेच होणार यावर पूर्ण विश्वास ठेवा. मग बघा तुमच्या मार्गातील अडचणी या कशा दूर होतात ते.
बाळांनो, तुम्हाला कोणी नाकारलेले आहे म्हणून कधीच नाराज होऊ नका, कारण लोक नेहमी महाग गोष्टीच नाकारत असतात, कारण त्यांना घेण्याची त्यांची ऐपतच नसते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कधीच नाराज होऊ नका. जे तुम्हाला सोडून निघून गेलेले आहेत ते कधीच तुमचे नव्हते आणि जे फक्त तुमचेच आहेत ते एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला मिळणार. काळजी करू नका. बाळांनो, तुम्ही आजपर्यंत जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळण्याची वेळ जवळ आलेली आहे. त्यामुळे आता थांबू नकोस. असेच तुझे प्रयत्न करणे तू चालू ठेव. लवकरच तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत. तुझा जो अपमान झालेला होता त्या अपमानाचा बदला तुझे हे यशच घेणार आहे. तुझी झालेली एवढी मोठी ही प्रगती पाहून तुझ्या शत्रूंना आश्चर्याचा धक्का बसणार आहे. ते तुझी प्रगती पाहून थक्क होणार आहेत, कारण तुम्ही कधीच काहीच करण्याच्या लायकच नाही असा त्यांचा खूप मोठा गैरसमज होता. त्यांचा तो समज तुमच्या या प्रगतीने मोडलेला आहे. बाळा, तुला हे जे यश मिळत आहे ते सर्व तुझ्या मेहनतीमुळेच, तुझ्या कष्टामुळेच, तू केलेल्या अथक प्रयत्नांमुळेच तुला हे यश मिळालेले आहे. जिथे जिद्द चिकाटी असते, जिथे मेहनत असते, कितीही कष्ट करण्याची तयारी असते, तिथे यश हे मिळतच असते. बाळा, अशीच प्रगती करत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. आता तुझ्या प्रगतीत कोणताच अडथळा येणार नाही, कारण आमच्या कृपेचे सुरक्षा कवच तुझे रक्षण करत आहे. आता तुझ्या सुखसमाधानाचे आयुष्य जगण्यासाठी तू तयार राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.